या महापालिकेच्या निवडणुकीत कांग्रेस आणि राष्ट्रवादी कांग्रेस यांनी एकत्रित येऊन आघाडी उभी केलेली आहे आणि या आघाडीला आशीर्वाद मागण्यासाठी आलेलो. या शहराच्या विकासातले अनेक प्रश्न हे पूर्वी अनुत्तरित होते. ग्रामपंचायतची नगरपालिका आणि नगरपालिकेची महापालिकेत समावेश झाल्यानंतरही कुपवाडला पाण्याची व्यवस्था नव्हती, भुयारी गटाराची व्यवस्था नव्हती. कर्मधर्म संयोगाने आपण सर्वांनी आम्हाला आशीर्वाद दिला आणि 14 पिण्याच्या पाण्याच्या टाक्या आपण कुपवाडला उभ्या केल्या. भुयारी गटाराचं काम, भुयारी गटाराचे अधिकारी म्हणायचे पाणी पिण्याचं नाही तर भुयारी गटाराचं कसं सुरुवात करता येईल. ते भुयारी गटाराचं काम देखील भविष्य काळात, पुढच्या काळात आपण सुरू केलं. या शहराच्या महापालिकेच्या समावेश झाल्यानंतर कुपवाडच्या ज्या ज्या सुधारणा झाल्या त्या कांग्रेस आणि राष्ट्रवादी काँग्रेसमुळे झालेल्या आहेत, हे आपण सर्वांनी लक्षात घेणं जास्त आवश्यक आहे. आज महापालिकेच्या निवडणुकीत आम्ही भारतीय जनता पक्षाच्या विरोधी लढतोय. या राज्यातली आणि देशातली लोकशाही धोक्यात आली असं म्हटलं तर वावगं ठरणार नाही. या देशामध्ये पहिलाच प्रकार झाला की जवळपास 70 महापालिकेतले निवडणुकीत निकाल बिनविरोध झाले. म्हणजे महाराष्ट्रामधल्या महानगरपालिकेच्या निवडणुकांमध्ये 70 जागी एकनाथ शिंदे आणि शिवसेना आणि भारतीय जनता पक्ष यांचे उमेदवार बिनविरोध झाले. म्हणजे यांच्या विरोधी कुणाची उभी राहण्याची इच्छा नव्हती का, यांच्या विरोधी कुणाला उभा राहण्याची ताकद नव्हती का, यांच्या विरोधात उभा राहण्यासाठी लोक घाबरायला लागली का, यांच्या विरोधात उभा राहण्याला काही देवाणघेवाण घेऊन लोकांनी अर्ज मागे घेतले, जनतेच्या मनात आज तयार झालेले. म्हणजे सर्व वाममार्गाने सत्तेपर्यंत पोहोचण्याचा प्रयत्न भारतीय जनता पक्ष जर करत असेल तर आपण मतदारांनी देखील तेवढ्या जागरूकतेने त्याचा देणारी नवी पिढी आपल्या सगळ्यांच्या समोर यांनी उभी केली 8 वर्षात. या शहरामध्ये एवढ्या नशेचं प्रमाण वाढलेलं आहे, पोलीस काही करत नाहीत, कारण पोलिसांना माहीत नाही की कुठं नशा होते. त्यांना कळतच नाही, लक्षातच येत नाही की नशा कुठे होते. चोर पकडणं तर लांबच, नवं वर्ष सुरू झालं आणि 2 खून झाले, 2. नव्या वर्षाच्या सुरुवातीला जर 2 खून झाले तर मागच्या वर्षीचे अनेक खून झाले, त्या अनेक खुनाचा पत्ता लागलेला नाही. आणि आज 2 खुनानं यांनी अकाउंट उघडलेलं आहे, नवं वर्ष उघडलेलं आहे. या वर्षी अशीच जर परंपरा राहिली तर आपल्या सांगलीमध्ये कायदा व सुव्यवस्थेचा व्यवस्था चांगली टिकेल असं आम्हाला वाटत नाही. आणि म्हणून या खुनाची मालिका एकीकडे, नशेत असणाऱ्या मुलांचं प्रमाण दुसरीकडे वाढतंय, पोलीस हातावर हात ठेवून राहत आहेत आणि या शहरामध्ये सामान्य नागरिकांचं आज सांगली हे शहर देशामध्ये सांगली जिल्ह्याचं महत्त्व मित्रांनो फार वेगळं आहे. ब्रिटिशांशी स्वर्गीय वसंतराव दादा लढले, सांगलीचा तुरुंग फोडून बाहेर पडून आले. ठामपणाने उभा राहणाऱ्या वसंतराव दादांच्या मनोवृत्तीचं सांगली शहर आहे. ते ब्रिटिशांना शरण गेलं नाही तर ह्या कमळाला कसं शरण जाईल, हा पहिला विचार तुमच्या मनात घ्या. ही लढाई मित्रांनो रस्ते, गटार आणि छोट्या छोट्या प्रश्नांची नाहीये. आमचं सांगली महानगरपालिका, सांगली कुपवाड मिरज महानगरपालिका ताब्यात घ्यायची. तुमच्या हातात मागच्या 8 वर्ष ताब्यात असणारं शहर तुम्ही दुरुस्त करू शकला नाही आणि म्हणून काँग्रेस आणि राष्ट्रवादी काँग्रेस एकत्रित आली आहे आणि तुमच्या पुढे एक समर्थ पर्याय आम्ही उभा करण्याचं काम केलेलं आहे. माझी आपणा सगळ्यांना विनंती आहे की शेठजी मोहितेंसारखा एक चांगला काम करणारा, अरे अरे असू दे, माझा साष्टांग नमस्कार आहे तुम्हाला. अरे तू काय करतो? तो काय म्हणेल, तो माझा खास माणूस आहे, त्याला कोणी हात लावला तर याद राखा. तुम्ही इथं पायरीवर बसा.
नाही, जावा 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 जावा, काय हरकत नाही, जावा. नाही नाही, नंतर ठीक आहे, ठीक आहे. शेठजी मोहितेंसारखा एक चांगला, अतिशय नम्रपणानं काम करणारा आणि आमच्या राष्ट्रवादी काँग्रेसचा या शहराचा नेता म्हणून काम करणारा नेता नगरसेवक पदावर तुम्हा सर्वांच्या समोर उभा आहे. मागच्या वेळी विजय घाडगे देखील नगरसेवक झाले. विजय घाडगे एक भाग सांभाळायचे, शेठजी मोहिते दुसरा भाग सांभाळायचे, त्यामुळे चिमांना जरा जागा वाटून, कारण एवढा मोठा भाग आहे, एवढी सेवा करणं सोपं नाही. आणि म्हणून विजय घाडगेंच्या बाजूला एक भाग आणि दुसरा भाग आमच्या शेठजीनं सांभाळायचा, अशा अंडरस्टँडिंगने त्यांनी अतिशय जोडीनं विजय घाडगेने आणि आमच्या शेठजी मोहितेंनी अतिशय सुंदर काम केलं. आणि त्यामुळं आपल्या सगळ्यांना माझी विनंती आहे की हे दोन नगरसेवक एका बाजूला उभे आहेत, पण त्यांना समर्थपणानं साथ देणाऱ्या आमच्या रईसा रंगरेज उभ्या आहेत. रईसा रंगरेज यांना पूर्वी अनुभव आहे, नगरपालिकेत त्यांनी काम केलेलं आहे, त्यांना रंगरेज कुटुंबाला त्याचा चांगला अनुभव आहे. उत्तम वॉर्ड सांभाळण्याची पद्धत या रंगरेज कुटुंबियांनी आजपर्यंत दाखवून दिलेली आहे. त्यामुळे रंगरेज हे एवढे हवेहवेसे वाटले की काँग्रेस पक्षाने रंगरेजना आमच्यापासून पळवून नेलं, पण आम्ही दोघं मनाने एक झालेलो आहोत. त्यामुळं मी म्हटलं तुमच्याकडे तर तुमच्याकडे, काय हरकत नाही. आणि म्हणून आमच्या रंगरेज साहेबांना विशाल पाटलांनी आग्रहानं घेतलं. एक आग्रह संपतोय न संपतोय तेवढा दुसरा आग्रह सुरू झाला. आणि आमच्या किरण सूर्यवंशींना देखील विशाल दादा म्हटलं की तेही आमच्याकडे तुम्ही द्या. आम्ही विशाल दादा म्हटलं तेही मान्य, आम्ही काय तुम्हाला नाही म्हणायचं नाही असं आम्ही ठरवलंय म्हटलं. आणि म्हणून अभियंता सूर्यवंशी, मला वाटतं त्या इंजिनियर आहेत, किती शिक्षण झालं? BNTC एवढी सुशिक्षित महिला आम्ही निवडणुकीला बसा ना, आपली भेट आहे नंतर बैठो. हळूहळू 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 हळू अलगद हळूहळू मग तिकडे जावा, रस्ता जिथे असेल तिथं जाऊन.
आणि म्हणून अभियंता सूर्यवंशी, किरण सूर्यवंशी काँग्रेसमध्ये, राष्ट्रवादीमध्ये अनेक वर्ष काम करतायत. मागच्या वेळी थोडंसं अपयश आलं, पण यावेळी पूर्ण जोमाने किरण सूर्यवंशींनी अभियंताताई सूर्यवंशींना आपल्या सर्वांच्या सेवेसाठी घरातून ही उमेदवारी दिलेली आहे. माझी आपणाला विनंती आहे की एक सुशिक्षित महिला महानगरपालिकेत आपण जर पोचवली तर मला खात्री आहे की आपल्या या सगळ्या प्रभागाचा चेहरा मोहरा बदलण्यासाठी आमचे अभियंता सूर्यवंशी अतिशय उत्तम काम करेल. रईसाताई रंगरेज यांचा अनुभव पूर्वी गाठीशी आहे, त्याही अतिशय उत्तम काम करतील. आणि म्हणून बराच विचाराने आम्ही हे पॅनल तयार केलेलं आहे. चिमानांची देखील आम्हाला साथ होती आणि आमचा विचार चिमानांच्याकडे देखील आमचं थोडंसं लक्ष गेलं होतं, पण थोडंसं नंतर मागं पुढे झालं. पण चिमन्ना देखील आमच्या व्यासपीठावर येऊन आमच्या वकील साहेब, तुमचंही मी मनपूर्वक अभिनंदन करतो. आणि तुम्ही समडोळीचे आहात, आतापर्यंत मला भेटला नाही, यासाठी तुम्हाला दंड देखील करायची व्यवस्था मी करणार. विनोदाचा भाग सोडून द्या, पण.